नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण ओल्या खोबऱ्यावरचं पाठीचं जे साल असतं ते कसं काढायचं त्याची आज आपण सोपी पद्धत बघणार आहोत. ओल्या खोबऱ्यावरचं जे पाठीचं साल असतं ते काढणं खूपच अवघड काम असतं आणि आपल्याला सणासुदीच्या दिवसात ओलं खोबरं खूप जास्त प्रमाणात लागतं. थोडंही खोबरं वाया न जाऊ देता आपण यावरची साल कशी काढायची ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात अगोदर आता आपण चाकूने काढून बघूया. तर मी ते चाकूने काढत आहे बघा. तर बघू शकता यामध्ये जास्त खोबरं वाया जातं आणि वेळसुद्धा लागतो. या ओल्या खोबऱ्याचा पाठीमागचा भाग कडक असतो, त्यामुळे चाकूने सहज निघतो, परंतु हाताला लागण्याची किंवा हात कापण्याची भीती असते. त्यामुळे चाकूने जर आपण या खोबऱ्यावरची जी साल आहे ती काढली तर वेळसुद्धा लागतो आणि खोबरंसुद्धा वाया जातं. तर त्यासाठी ही ट्रिक तेवढीशी उपयोगाची नाही. आता आपण दुसरी पद्धत किंवा दुसरी ट्रिक बघूया. तर इथे मी पोटॅटो पिलर घेतलेला आहे. या पोटॅटो पिलरच्या साहाय्याने आपण काढून बघूया. तर याने सुद्धा काढणं सोपी आहे, पण यामध्ये सुद्धा बराचसा वेळ जातो आणि खोबरंसुद्धा वाया जातं. तर ही सुद्धा ट्रिक किंवा पद्धत तुम्ही वापरू शकता, पण यामध्ये सुद्धा थोडंफार खोबरं वाया जातं. पण तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने काढू शकता, पण कडक असल्यामुळे हे निघायला खूप वेळ लागतो किंवा त्राससुद्धा होतो, सहज निघल्या जात नाही. तर आता आपण तिसरी पद्धत बघूया. तर खोबऱ्याचं पाठीवरचं साल काढण्याची ही खूपच सोपी पद्धत आणि सर्वांना आवडेल अशी ही पद्धत आहे. तर इथे मी आलं किसणी घेतलेली आहे. ही किसणी बारीक असते, धारदार नसली तरी चालेल. तर बारीक असल्यामुळे यामधलं जे खोबऱ्याचं वरचं साल आहे ते सहज निघून येतं आणि आपलं खोबरंसुद्धा वाया जात नाही. या पद्धतीमुळे वेळसुद्धा वाचतो, खोबरंसुद्धा वाया जात नाही आणि आपण कमी वेळात जास्त खोबऱ्याचं जे साल आहे वरचं ते काढण्यासाठी मदत होते. या किसणीमुळे हा जो पाठीचा भाग आहे तो सहज निघतो. बघू शकता, हलक्या हाताने आपल्याला एकदम हे खोबरं पकडायचं आहे आणि व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. एक साईड किसून झाल्यावर दुसरी साईडनी किसून घ्यायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित खोबऱ्याचं साल निघेल आणि वायासुद्धा खोबरं जाणार नाही. तर किसणीने किसताना आपल्याला पूर्ण करवंटीच्या करवंटी घ्यायची नाही, तर छोटे छोटे तुकडे करून असे किसणीवर किसून घ्यायचे, म्हणजेच लवकर किसल्यासुद्धा जाईल आणि आपल्याला जास्तीचा वेळसुद्धा लागणार नाही, पटापट असं किसून तयार होईल. तर बघा, मी आता अगदी छोटा तुकडा घेतलेला आहे. तर हा छोटा तुकडा व्यवस्थित किसता येतो आणि लवकर किसल्यासुद्धा जातं. तर त्यासाठी तर असे छोटे छोटे तुकडे करून तुम्ही किसून घेऊ शकता, म्हणजेच आपल्याला होणारा त्रास वाचेल आणि आपल्या हाताला जास्त जोर लागणार नाही. तर त्यासाठी तर बघू शकता, अशाच प्रकारे मी सर्व खोबरं किसून घेणार आहे. तर बघू शकता, इथे फक्त पाठीचा जो काळा भाग आहे तोच फक्त यामध्ये किसला गेला आहे. पांढरं खोबरं अजिबात यामध्ये दिसत नाही किंवा वाया गेलेलं नाही. तर अशा प्रकारे मी इथे सर्व खोबरं किसून घेतलेलं आहे. तर बघू शकता, हा जो काळा भाग आहे त्यामध्ये अजिबात आपलं खोबरं वाया गेलेलं नाही आणि व्यवस्थित आपलं खोबरं पांढरं शुभ्र झालेलं आहे. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. तर धुतल्यामुळे यावरचा जो काळसरपणा आहे किंवा आपण किसताना जो हात लागलेला आहे त्यामुळे हे खोबरं काळं झालेलं आहे. तर इथे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. व्यवस्थित धुतल्यानंतर याला व्यवस्थित कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे, म्हणजेच आपलं खोबरं ओलसर लागणार नाही किंवा कोणत्याही रेसिपीला वापरताना यामधला पाण्याचा अंश जो आहे तो राहणार नाही. तर त्यासाठी तर ही पद्धत तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.